मुळामध्ये महाविकास आघाडीला हा प्रश्न आहे की जातीय तेढ निर्माण कोणी केले? या महाराष्ट्रामध्ये मधल्या काळात ज्या काही आरक्षणाच्या, याच्या अगोदरही आरक्षणाच्या अनेक लढाया या राज्याने पाहिल्या, या देशाने पाहिल्या, पण मधल्या काळात जातीय तेढ निर्माण करायचा जो काही प्रयत्न महाविकास आघाडीकडून जाणीवपूर्वक झाला, त्यांनी महायुतीवरती आरोप करणं जातीय तेढ आणि धर्माच्या आधारित आपण मत मागितलं जातं असा विषय नाही. तर सर्वदूर या देशात आणि या महाराष्ट्रात मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालच्या 10 वर्षाच्या सरकारने NDAच्या फार उत्कृष्ट विकास केलेला आहे आणि त्या विकासाच्या कामावरती सर्वसामान्य माणूस आनंदी आहे. मग सामान्यातला सामान्य गरीब असो, ज्याला राशन फुकट मिळण्यापासून, उज्ज्वला गॅस कनेक्शनपासून ते अगदी शेतकऱ्याच्या खात्यावरती 6,000 रुपये PM किसान सन्मान योजनेचे असतील किंवा नमो किसान सन्मान योजनेचे असतील, हे सर्व निधी हा काय जात पात धर्म म्हणून वाटला थोडं जातो, हा प्रत्येकाच्या खात्यावर जातो आणि या देशातल्या करोडो लोकांपर्यंत हा गेलेला आहे. आणि ज्यामुळे हा आजपर्यंत गेला नाही तो आमच्यापर्यंत येतोय, याचा जो आनंद आहे आणि जो 10 वर्षात हा परिणाम दिसला देशाच्या नेतृत्वाने नवीन सरकार आल्यानंतर 10 वर्षात करून दाखवलं, त्याचा परिणाम हा नक्कीच सामान्य माणसामध्ये. त्याच्यामुळे या आरोपाला काही तथ्य नाही. त्यांच्याकडे कुठलेही मुद्दे या ठिकाणी मोदी साहेबांच्या NDAच्या विरोधात नाहीत, म्हणून काहीतरी मुद्दे उपस्थित करायचे, मग कुठं धर्माचं नाव द्यायचं, जिथं धर्माचं चालत नाही तिथे जातीचं द्यायचं, यांनी महाविकास आघाडीचा राजकीय फायदा काही होणार नाही.
आपण जर पाहिलं तर शरद पवार सरकार ज्येष्ठ नेता महाराष्ट्रामध्ये यापूर्वी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये विभागांमध्ये जायचे, पण आत्ता बारामतीमध्ये खूप सभा त्यांच्या दिसतात. जवळपास 8 सभा त्यांनी बारामतीत घेतल्या आहेत आणि दुसरीकडे माढामध्ये सुद्धा एक वेगळं वातावरण निर्मिती करून तिथे महायुतीला भूमिका महायुतीच्या विरोधात भूमिका घेतली आहे. तिथे पण 6 सभा होत आहेत.
एक लक्षात घ्या, ते महाविकास आघाडीचे नेते आहेत आणि महाविकास आघाडीचे आदरणीय नेते म्हणून त्यांनी काय करावं ही त्यांची भूमिका. त्यांनी महाविकास आघाडीचं संबंध राज्याचं नेतृत्व करावं, देशाचं करावं का बारामतीचं करावं, ही सर्वस्वी त्यांची भूमिका आहे. त्यामुळं त्यांच्या भूमिका, त्यांनी किती सभा कुठं घ्याव्यात, काय कराव्यात, हा स्वातंत्र्य त्यांचा निर्णय, हा त्यांनी ठरवलेला निर्णय. त्यामुळे महाराष्ट्राच्या इलेक्शनपेक्षा बारामतीची इलेक्शन अधिकची महत्त्वाची आहे असं आजपर्यंतच्या त्यांच्याकडं पाहण्याचा दृष्टिकोन जो सामान्य माणसाचा आहे राज्यातला, तसा या ठिकाणी आम्हाला सुद्धा वाटतो.
आता मुद्दा असा उपस्थित होतो की या सगळ्या घडामोडीमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये बारामतीची जी निवडणूक केंद्र बिंदूवर येतं ते पूर्ण फॅमिली ड्रामा दिसून येतोय आणि या परिस्थितीमध्ये अजितदादांवर पूर्ण फॅमिली विरोधात हे सगळं जे वातावरण दिसून येतं ते फक्त तुम्ही घेतलेल्या ज्या भूमिकेने, म्हणजे तुम्ही असो अजितदादा असो, त्या घेतलेल्या भूमिकेमुळे.
एक लक्षात घ्या की ज्यांनी आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली बारामतीचा अभूतपूर्व विकास घडवून दाखवला, आणि सकाळी 5 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत अहोरात्र कष्ट घेतला आणि कष्ट घेऊन महाराष्ट्र उभा केला, महाराष्ट्रात पक्ष उभा केला, पण स्वतः केलेल्या कष्टाचा कसलाही प्रचार प्रसार आणि त्याचं क्रेडिट घेतलं नाही. अशा व्यक्तीला सर्व कुटुंबातून एकटं पाडलं जातं, याचा अर्थ कामाच्या माणसाला त्या कुटुंबात किंमत नाही असं होतं.
नाही मग कोण?
म्हणजे याचा अर्थ एवढाच आहे की दादा पूर्णपणे कामात आहेत. मग आता ह्या कामाला आणि दादांच्या कामाला, विकास कामाला काही तोडच नाही, तर मग सगळ्यांनी कुटुंबाची जोड घालायची आणि दादाला एकटं पाडायचं, हेच मला या ठिकाणी स्पष्टपणानं दिसत आहे. कारण बारामतीचा हा विकास गेली 35-40 वर्षामध्ये कुणाच्या नेतृत्वाखाली झाला आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि हे एक ना एक बारीक गोष्ट रोज विकास कामाची जाऊन सकाळी पहाटेपासून पाहणं आणि त्यातून अभूतपूर्व विकास करणं, त्या विकासातून असंख्य आमच्या तरुण भावा बहिणींना नोकरी मिळवून देणं, बारामतीची एकूण प्रतिष्ठा, त्या बारामतीच्या मातीची किंमत या राज्यात नाही तर देशात वाढवणं, हे सगळं काम जे केलंय खाली बेस, हा बेस मात्र दादांचा आहे. आणि हा बेसच या ठिकाणी आज जर कुणाला नडत असेल तर स्वाभाविक बेस उकडून काढण्यासाठी सर्व कुटुंब एकत्र होताना दिसत आहे.
पण ही सगळी सहानुभूतीची लाट मग अजितदादांच्या विरोधात जाताना दिसेल.
एक मला आता तुम्हाला निकालांती लक्षात येईल की नेमकी सहानुभूतीची लाट कुणाच्या बाजूने होती.
शेवटचा प्रश्न, बीड मतदारसंघामध्ये काय परिस्थिती? कारण की तिथेही मोठ्या प्रमाणामध्ये बीड, जालना, परभणी जातीय कॅल्क्युलेशन खूप वेगळ्या पद्धतीने झाले. पंकजा मुंडे ज्या नेतृत्व करतायत त्यांच्या विरोधात बजरंग सोनवणे उमेदवार देत, तिथे अजून एक मोठा जातीय तेढ निर्माण केला असं म्हटलं जातं.
एक लक्षात घ्या, दरवेळेस 2009ला पहिल्यांदा स्वर्गीय मुंडे साहेब निवडणुकीला उभे राहिले होते, त्यांच्या विरोधामध्ये रमेश आडसकर होते, त्यावेळेस अशा जातीय तेढ दाखवला गेला. 2014ला पुन्हा मुंडे साहेब उभे राहिले, त्यांच्या विरोधात सुरेश धस उभे होते, त्यावेळेसही अशाच पद्धतीचा जातीय तेढ निर्माण दाखवला. 2014ला पोटनिवडणूक झाली, त्यावेळेस उमेदवार आम्ही कुणी दिलेलाच नव्हता. 2019ला पुन्हा प्रीतम गोपीनाथरावजी मुंडे आणि बजरंग सोनवणे अशी लढाई झाली, त्यावेळेसही असा जातीय तेढ निर्माण करण्यात आला, पण तरीही त्या 1.75 लाख मतांनी जिंकला. हे बीड जिल्ह्याला आणि मराठवाड्याला अशा पद्धतीचा जातीय तेढ निर्माण करणं आणि निवडणुकीपुरतं वातावरण तयार करणं याचा अर्थ त्याचं मतात परिवर्तन होत नाही. मतदान जिल्ह्याच्या जनतेला जातीपातीच्या धर्माच्या पलीकडे जाऊन विकासाला मतदान करायचं आहे, ही एक मानसिकता आता बीड जिल्ह्याची झालेली आहे. याचं कारण आहे की अनेक वर्षापासून हा बीड जिल्हा मागासलेला जिल्हा म्हणून ओळखला जातो, ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि आज पंकजाताईसारखं नेतृत्व या ठिकाणी या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व देशाच्या सार्वभौम सभागृहामध्ये करणार असेल आणि त्यांची उठबसेच देशाच्या प्रमुख नेत्यांच्या सोबत असणार आहे, तर त्याचा स्वाभाविक फायदा हा बीड जिल्ह्याच्या विकासासाठी नक्कीच होणार आहे. ही मानसिकता सर्व जाती धर्मातल्या लोकांची बीड जिल्ह्यातल्या झालेली आहे.
पंकजा किती लीड जिंकतील असं वाटतं?
ते आज सांगणं उचित नाही, जरा मतदान तर होऊ दे, आणखीन फॉर्मही भरला नाही, त्यामुळे आज आकडा सांगणं बरोबर नाही.
पण मताधिक अधिक राहील.
तुम्ही म्हणलं ना की एकदा निवडणूक होऊ द्या, मतदान होऊ द्या, मतदानाच्या दिवशी आपल्याला सांगतो की किती मताचे, मतदानाच्या दिवशीच, निकालाची वाट बघू देत नाही.
धन्यवाद. मोठ्या मताधिकाऱ्यांनी जिंकतील. मतदान ज्या दिवशी पंकजा मुंडे करतील त्या दिवशीच आम्ही संपूर्ण डाटा जो आहे तो देऊ. आणि अजित पवारांना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सहानुभूती राहील, संपूर्ण कुटुंब त्यांच्या विरोधात भलेही आला असलं तरीही, असा दावा धनंजय मुंडे यांचा आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.